ते दुपारी साडेतीन हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रसाचं जे मेनू आहे त्यात इडली वडा, शिरा उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे बारा ते साडेतीन त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि येत्या रविवारी बारा तारखेला आपला शुभारंभ होत आहे. बारा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या यांच्यासाठी सात ते नऊचं टायमिंग ठेवलेलं आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी सात ते नऊ होईल बारा तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी सं गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीस पासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, म्हणजे सुरू होईल.
सोळापासूनच म्हणा ना मग, सोळापासून सगळ्यांसाठी.
हा हा म्हणजे हा कार्यक्रम तसं बारा म्हणजे हा सोळा तारखेला सगळ्या आपल्या
बाराला ठेवलं आहे, पण आपले कसं आहे, सगळे जे मटेरियल आहेत
मग बारा सोळाच म्हणावं लागेल.
हा
कोईमतूर
सोळा मे पासून सुधा इडली गृह सुरू होतो.
हां,
से
अच्छा सोळा
सुधा उपहारगृह.
सेवेत.
सगळ्यांनी एकसारखं तसं म्हणावं, नाही तर कन्फ्युजन व्हायला नको.
सुधा उपहारगृह सोळा हा
नाही नाही, सुधा उपहारगृह जनतेसाठी सोळा.
हां.
जनतेसाठी खाली जवळपास ऐंशी लोकांचं नॉर्मल सिटिंग कॅपॅसिटी आहे नॉर्मल, आणि वरती ए सी फॅमिली ते साठ लोकांचं आहे.
जनतेसाठी.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आतमध्ये एक सेपरेट एक मीटिंग हॉल ठेवलं आहे की जेणेकरून एक तीस ते चाळीस लोकांचं जे काही मीटिंग असेल किंवा त्यांना काय किटी किटी वगैरे असेल, लेडीजसाठी किटी किटी हॉल असेल, सगळं असेल, त्या सगळ्यांसाठी आपण ते एक वेगळ्या हॉलची व्यवस्था केली आहे. ते वातानुकूलित वातानुकूलित असेल ए सी सेक्शन, आणि बाहेरचं जे आहे ते पण ए सी सेक्शन आहे, आणि खाली फक्त नॉर्मल सिटिंग आहे आपलं, ते ऐंशी लोकांचं आहे. असं आपलं सगळं व्यवस्था केलेली.